तो कापूस फारसा चावडा चांगला येत नाही, परंतु अमोल गणेशराव माने यांचा कापूस पाहण्यासारखा आहे. त्यांचे तुरीचं प्ल झाडा पीकसुद्धा या कपाशीमध्ये खूप छान आलेलं आहे. तर त्यांच्या तोंडून ऐकून आपण ऐकू की बुवा त्यांनी या कपाशीची पालनपोषण करताना कशा प्रकारचं नियोजन केलं. तर ही कपाशी एवढी वाढली, खूप छान रिझल्ट आला. मला वाटते कपाशीची वेचणीसुद्धा झालेली आहे, हे काचल्या दिसत आहेत. तर काय काय उपाययोजना केली हे आप आपण त्यांच्या तोंडून ऐकू. अमोलराव, सांगा तुम्ही काय काय वापरले या कपाशीसाठी?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माझे माझं सरनं जसं सांगलं तसं त्या पद्धतीने मी वापरलेलं आहे. सरनं सांगलेलं आहे तीन डोसमध्ये तीन किलो वापरा मल्टीप्लाय.
काय वापराय काय काय मल्टीप्लायर मल्टीप्लायर
हां, सर सरचा अनुभव होता की प मी सांगत नाही म्हणले, पहिले तुम्ही वापरून बघा नंतर मला सांगा.
हां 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 वाद विश्वास करो.
पहिले इस्तेमाल करो, बाद में बाद में विश्वास करो. तसं मी पहिले एका एकरवर केलेलं आहे. तर या दिवसामध्ये आत्ता कोणी शेंडे कापसाचे खुडतात का, मी या पंधरा दिवसाखाली खुडलेले आहे, कारण का हाईट एवढी वाढायला ती मल्टीप्लायचा एवढा रिझल्ट भारी आहे.
हां हां
आजही बघायचा क्लिअरिटी कोणाच्याही कापसा, म्हणजे मी स्वतः वापरलेला असल्यामुळे मी अनुभव सांगायला.
कॉलेज. हां, हिरवागार कापूस आहे, हिरवागार कापूस आहे.
याला खतात
का कापसाच्या पानाची जाडीसुद्धा खूप पळसाच्या पानासारखी कापूस झालेली आहेत.
माझा नऊ क्विंटल कापूस झालेला, अजून माझी आशा आहे की नऊ क्विंटल होते. <laughs>
एक एकरमध्ये नऊ क्विंटल कापूस झाला तुम्हाला नाही का?
हा
आणखीनही नऊ क्विंटल कापूस होईल अशी यांना अपेक्षा आहे, कारण माल भरपूर आहे, पात्या फुलं बोंडसुद्धा आहेत.
हा हा हो.
तर शेतकरी बांधवांना विनंती, आणखीन दुसऱ्या कोण्या पिकावर तुम्ही वापरलेला आहे?
दुसऱ्या हरभऱ्यावर वापरलेला आहे, पण ते आता अजून नंतर बघू तर त्याचा रिझल्ट तेवढा.
हां, त्याचा काय रिझल्ट येईल ते बघता येईल आपल्याला.
हा,
आणि तुरीसाठी, तुरीचं काय परिस्थिती होती तुम्ही लावली तेव्हा?
तरी तरी जी तुरीची परिस्थिती एवढी होती की आम्ही मोडायच्या म्हणजे दोनदा तीनदा लावलेली होती तूर, पण ते तेवढा काय रिझल्ट आम्हाला वाट नाही गेला.
हां हां
पण नंतर त्याचा एवढा भारी रिझल्ट झाला की आजही तुरीला एवढी फुलं लागले, आतोनात फुलं लागले.
हां
मो
म्हणजे तुम्ही या मल्टीप्लायरच्या वापरामुळं समाधानी आहात.
हा, लय लय समाधानी आहे.
आणि तुमच्यासोबत आणखी कोण कोण वापरलेलं आपल्या गावामध्ये?
हा, बरेचसे जणांना वापरलेलं आहे.
म्हणजे तुमच्या रामेश्वरनं वापरलं, अमोल विश्वनाथ मानेनं वापरलं, सचिन बाबूरावनी वापरलं, आमच्या सु सुशील विठ्ठलराव माने यांनी.
हा, रामेश्वर. हा. हम्म.
जवळपास सातारीमध्ये वीस पंचवीस कास्तकारांनी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर केला आणि त्यांना चांगल्या पद्धतीचा समाधानकारक रिझल्ट आहे.
हम्म.
आता काप कपाशीचा प्लॉट हे आता कुठंच दिसत नाही माणूस, खूप भयंकर वाढ झाली आणि खूप चांगला रिझल्ट यांना आलेला आहे.
पाच पाचची लागण आहे.
पाच पाच फुटाची लावगण पूर्ण आता हे मिसळलेली आहे. तर शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा, आपल्या शेतीची सुपीकता वाढवावी आणि शेतीमधून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त दुप्पट तिप्पट उत्पादन घ्यावे अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.